पाहिजे बरोबर तुझे सरळ. नमस्ते.
नमस्कार.
बरं, आपलं नाव काय?
धोंडीराम गंगाराम मंडळे.
ओके, आणि कुठून आले नेमके तुम्ही?
संगमनेर तालुका, अं, प्रतापपूर.
ओके, बरं, अं, नेमकं काय त्रास होता तुम्हाला?
मला ही अं, मागच्या उन्हाळ्यात अं, म्हणजे दोन हजार अकरामध्ये पडलो होतो मी बाईकवरून.
ओके. हम्म.
दोन हजार अकरामध्ये दोन हजार अकरामध्येच याचं ऑपरेशन झालं गुडघ्याचं.
गुडघ्याचं. ओके, त्याचं काय केलं का ऑपरेशन?
ते गादी फाटली होती.
ओके, असं डॉक्टरांनी सांगितलं.
हो.
ठीक आहे.
खूप इथून ऑपरेशन केलं आणि बरेच दिवस बरं वाटलं, पण नंतर शोल्डरचा त्रास व्हायला लागला मग.
हां हां. आणि ऑपरेशन झाल्यानंतर किती दिवस गोळ्या चालू होत्या?
गोळ्या काही दोन तीन महिने चालू.
दोन तीन महिने चालू. ओके, मग त्याच्यानंतर?
मग आता दोन मागच्या वर्षी शोल्डरला जास्त त्रास व्हायला लागला, तर त्यांनी सांगितलं काय शिरा तुटून खाली आलाय म्हणून.
हां. ओके.
मग त्याचं ऑपरेशन केलं.
हं. त्याचा काही फायदा झाला आता?
नाही, त्याचं आता परत दुखून राहिले ते.
परत दुखायला लागलं. ठीक.
त्यांनी एम आर आय करायला सांगितले होते.
हं.
तीन एम आर आय, याचं याचं आणि मानेचं.
मानेचं. ओके,
मग इथं कळलं, मग इकडं आलो.
ठीक आहे. आता एखादी काल ट्रीटमेंट केली, क काय वाटतं तुम्हाला?
थोडंसं म्हणजे पाच दहा टक्के आराम आहे.
रिलॅक्स कमी झाला.
हां.
ठीक आहे. काही गोळ्या दिल्या का आमची? मी काही गोळ्या दिल्या का तुम्हाला?
नाही.
नाही दिल्या ना? ठीक आहे. आता झालं काय होतं, आता तुमच्यासारखेच बरेच पेशंटची कंडिशन असते, मग प्रॉब्लेम काय असतो आणि इलाज काय करतो. आता तुमचं झालं काय, ज्यावेळेस तुमचा ॲक्सिडेंट झाला, पडले, तर त्यावेळेस तुमच्या मणक्यामध्ये झटका बसलेला. जे मणके असतात ते ठिकाणी दोन मणक्यामध्ये वरती खाली सरकले, पण त्याची जी गादी असते ती हळूहळू बाहेर यायला लागली. गादी बाहेर आल्यामुळे इथे सर्वायकल स्पॉन्डिलायसिस झाला. तिथे ब्लड सर्क्युलेशन शोल्डरला, एल्बोला, पंजाला दोन्ही ब्लड सर्क्युलेशन कमी प्रमाणात व्हायला लागलं. पण ज्यावेळेस पडले तुमच्या शोल्डरमध्ये पण थोडीफार इंजुरी झाली, पण बॉडी ॲटोमॅटिक काय करते, देवाने आपल्याला वरदान दिले, दिवसभरात हजारो सेल डेड होतात, रात्रीतून त्या रिजनरेट होत असतात. पण हा नियम केव्हा चालू, जेव्हा तुमच्या नसा ॲक्टिवेट असेल तर. पण तुमच्या मानेमध्ये जे सर्वायकल नसा दबल्या गेल्या, तिथून ब्लड सर्क्युलेशन शोल्डरला नाही झालं, म्हणून तिथल्या ज्या मांसपेशी डेड झाल्या, म्हणजे तिथे इंजुरी झाली, पण ती ॲटोमॅटिक रिजनरेट नाही झालं. त्याच्यामुळे ह्या ठिकाणी शोल्डरमध्ये इंजुरी वाढत गेली. म्हणून त्याच्यामुळे तुम्ही एम आर आय केला, मग त्याच्या डॉक्टरने सांगितलं की ऑपरेशन करा. पण सगळ्यात महत्त्वाचं, ऑपरेशनची गरजच नव्हती बघायला गेलं तर. तुम्ही माझ्याकडे आले असते, एकदा ती नस ॲक्टिव्ह केली असती, त्याला काही प्रिकॉशन असतं, त्या प्रिकॉशनमध्ये एक ते तीन महिन्यामध्ये ॲटोमॅटिक बॉडी सेल्स डेव्हलप करतं. आणि माझ्याकडे तीन ते दहा दिवसात किंवा पंधरा दिवसाच्या आत पेन ॲटोमॅटिक गायब होतं, ते पण बिना पेन मॅनेजमेंटचं, मेडिसिनचं. आणि हेच तुमचं चुकलं की ऑपरेशनची गरज नसताना ऑपरेशन करून टाकलं. आता ऑपरेशन करून पण त्रास आहे. आता जसं गुडघ्याचं केलं, करून पण त्रास आहे.
आणि हेच बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम आहे की इंटरनल कार्टिलेज जे टेअर होतं ते बॉडी ऑटोमॅटिक रिजनरेट करतात.
हे दोन्ही गुडघे.
फक्त त्या रिजनरेट करण्यासाठी काय मॅनेजमेंट आहे, काय मार्गदर्शन आहे, हे पेशंटला सांगणं, समजणं महत्त्वाचं आहे आणि योग्य मार्गदर्शन. आता हेच तुम्ही ॲलोपॅथीकडे गेले म्हणून <coughs> तिकडे तुमचा भरमसाठ खर्च झाला. आता गुडघ्याला किती खर्च केला तुम्ही ऑपरेशन?
नाही, गुडघ्याचं ऑपरेशन फ्रीमध्ये झालं बॉम्बेला नायर हॉस्पिटल.
हां, आणि शोल्डरचा
पण शोल्डरला बरंच खर्च.
तरी किती झालं?
तीन सत्तेचाळीसचं पॅकेज होतं ते.
तीन लाख सत्तेचाळीस. बाप, म्हणजे तीन लाख सत्तेचाळीस हजार घालून पण शोल्डर ओके नाही.
बाकी खर्च ते उगाच मुलाचा क्लेम होता, त्याच्यामुळे काय वाटलं नाही.
कसला म्हणजे शोल्डरचं पण क्लेममध्ये झालं.
हां.
आणि तीन लाख सत्तेचाळीस हजार गेले ना आपण.
हां, बाकी बरंच खर्च म्हणजे चार लाखापर्यंत.
बरं, बाप. म्हणून मला काय म्हणायचं, तुम्ही चार लाख घालून जर माझ्याकडे येत आहे तर ऑपरेशनचा फायदा काय?
बरोबर.
खरे का नाही?
काही उपयोगच नाही झाला काय.
ही तुमची कंडिशन नाही, सगळ्या पेशंटची कंडिशन अशीच आहे. सगळ्यात महत्त्वाचं पेन किलर देतं, स्टेरॉइड दिलं जातं. प्रॉब्लेम काय आहे की सर्जन डॉक्टर हा आहे, कोणत्या पण ठिकाणी पेशंट गेलं ते सर्जन डॉक्टरकडे जातो की लय भारी डॉक्टर, लय मोठा डॉक्टर. जेवढा मोठा डॉक्टर तेवढे तुम्ही पेशंट फसलं जातं मुळात हे. आणि जेवढे छोट्या डॉक्टरकडे जाणार तेवढं कमी खर्च, पण नॉलेज चांगल्या प्रमाणात पाहिजे असं आहे. आता माझ्याकडे पेशंट कोणताही आलं, मी बिना एम आर आयचं सांगतो की तुमच्या कोणत्या मणक्यातली कोणची नस दबेल, किती दिवसापासून दबेल, किती दिवसात रिकवर होईल हे पण सांगू शकतो. पण हेच बरेचसे डॉक्टरना सांगताच येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिझल्ट तीन दिवसाच्या आतच देणार, तीन दिवसानंतर पण नाही. तर तीन दिवसाच्या थर्ड स्टेजच्या आत असेल ते माझ्याकडे एक हजार एक टक्का तीन दिवसाच्या आत रिझल्ट भेटणार म्हणजे भेटणार. फक्त थर्ड स्टेजपेक्षा जास्त असेल तर रिकव्हरी रेट जास्त होतो. हे तुमचा प्रॉब्लेम असतो की तुम्ही किती लेट आले. जेवढा तुम्ही पार्ट डॅमेज कमी तेवढा रिझल्ट लवकर, जेवढा पार्ट जास्त प्रमाणात डॅमेज तेवढा तो रिझल्ट असतो तो लेट होत जातो. आता तुम्हाला जो प्रॉब्लेम झाला मानेचा, तिथून ब्लड सर्क्युलेशन शोल्डरला हाताला न झाल्या, त्याच्यानंतर त्याच्या मांसपेशी डेड झाल्या आणि तो म्हणतो ऑपरेशन करावं लागलं. तसंच कमरापासून गुडघ्याला रक्तपुरवठा पायाला होत नव्हता, गुडघ्याची कार्टिलेज टिअर झालं पण डेव्हलपच होत नव्हतं, पण सायटिका नस दबली गेली त्याच्यामुळे रक्तपुरवठा न झाल्यामुळे सेल्स रिजनरेट नाही झाले. ऑपरेशन करून पण गुडघा त्रास देतोच आहे, हो की नाही? हे सगळ्या पेशंटचा प्रॉब्लेम आहे. पण त्यांचं मेन प्रॉब्लेम काय आहे, आमचा पत्ता त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही बस.
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, ठीक आहे, एकदा चेक म्हणून का होईना एकदा आमची भेट घेणं महत्त्वाचं आहे.
हा, ते बी उगाच ते आमच्या गावचे तिथं गेले राहायला करायला, ते इथं येत होते.
हां, ओके, हां,
ती ती बाई आणि तिची मुलगी.
ओके. आता तुम्ही कुठून आले बरं?
आम्ही संगमनेरच्या पूर्वेला आहे तीस किलोमीटर.
पुढे इकडून इकडून nashik रोडला आले.
हां,
हां, हे भरपूर झालं.
शंभर सव्वाशे किलोमीटर.
ठीक आहे, या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा आणि बाकीच्या पेशंटनी पण लक्षात ठेवा म्हणून आम्ही सगळं प्रयत्न करतो. धन्यवाद.
आता हे बघा, या ठिकाणी गॅप आहे इथे, दिसला का? इथे गॅप आहे, ही नस दबेली बा, दुखली. आता हीच नस गुडघ्याला, अं, खुब्यात, मांडीत, गुडघ्यात छोटी टाचे तिथपर्यंत झाली, तर आपल्या तुमच्या बरोबर हे दुखलं. आता जेव्हा जो माणसं जागेवर जाणार, कार्टिलेज टिअर झालेले ते सेट होणार, तेव्हा ती नस चालू होईल, ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू. तुम्ही बसून उठते झोपा म्हणजे कमरामध्ये कळ लागते, केस भरल्यासारखं होतं. बसल्यावर कमरामध्ये कळ लागते, मांडी घातली गुडघे बसले की पायाला मुंग्या येतात, जड पडतं, हो की नाही? इकडे इकडे म्हणतो नाही बरोबर. पाय इकडे लवकर. तुझे वरती माणूस पाय बघ. बस. असं झोपा, असं झोपा. दिला सोडा. ऑपरेशन कोणत्या गुडघ्याचं झालं? तोच आहे. तिकडे जागे पालथी झोपा.
पाहिलं.